शिरोळ तालुक्यातील तमदलगे येथील नवीन बांधण्यात आलेल्या श्री गणेश मंदिराचा वास्तुशांती, मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व कळसारोहण सोहळा दिनांक 21 ऑगस्ट ते 23 ऑगस्ट 2024 या 3 दिवसांच्या कालावधीत धार्मिक आणि मंगलमय वातावरणात संपन्न होणार आहे. हे मंदिर तमदलगे येथील माळभाग शिवाजीनगर येथे गावकऱ्यांच्या व भक्तगणांच्या लोकवर्गणीतून आणि सहकार्यातून उभारण्यात आलं आहे. कार्यक्रमाची सुरुवात बुधवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजता मंदिराच्या वास्तुशांतीनं होईल, तर सायंकाळी श्री गणेशाच्या धान्यवासाचा कार्यक्रम होईल. गुरुवार दिनांक 22 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजता श्री गणेशाच्या जलाधिवासाचे आयोजन करण्यात आलं आहे. त्यानंतर संध्याकाळी 3 वाजता संवाद नगर प्रदक्षिणा केली जाईल. संकष्टी चंद्रोदयाच्या वेळी संध्याकाळी 9 वाजून 2 मिनिटांनी आरती होईल आणि त्यानंतर श्री गणेशाची शय्या होईल. शुक्रवार दिनांक 23 ऑगस्ट रोजी सकाळी 7 वाजता मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना व कळसारोहण करण्यात येईल. त्यानंतर दुपारी महाप्रसादाचं आयोजन केलं. हा सोहळा गावकऱ्यांसोबत मोठ्या आनंदात साजरा होणार आहे. अचानक गणेशोत्सव मंडळ गेल्या 35 वर्षापासून गणेशोत्सव साजरा करतात आणि या मंदिरासाठी श्री गणेशाची मूर्ती कृष्णशिला पाषाणातून बनवून घेतली आहे. श्री सिद्धलिंगेश्वर शिल्पकेंद्र बागलकोट कर्नाटक येथून आणले. तसेच अष्टविनायक मूर्ती चंद्रभागा आर्ट्स पंढरपूर येथून तयार करून घेतली आहे. या सलग 3 दिवस चालणाऱ्या कार्यक्रमामुळे संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणाने न्हावून निघाला आहे. दीपोत्सवासह सर्व कार्यक्रमात तमदलगेसह परिसरातील ग्रामस्थ आणि भाविक मोठ्या संख्येनं सहभागी होणार आहेत. मराठी एस न्यूजसाठी तमदलगेहून प्रकाश सादळे.